आज या ठिकाणी समाधी सोहळ्यानिमित्त, संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त इथं मला कीर्तन करण्याचा योग आला. आणि महाराज ह्याला सुद्धा नशीबच लागतं बरं का, इथं आळंदीत कीर्तन करायला सुद्धा नशीबच लागतं. सगळ्यात आधी कीर्तनातले नियम आहे का, खाली बसलेले महिला मंडळ पन्नास टक्के आरक्षण आहे. बघा आता इथं सुद्धा पुरुष मंडळांची संख्या कमी आहे, पण महिला मंडळ सगळ्या येऊन बसलेत, बाकी सगळे हे जाऊन झोपलेले आहेत, म्हणून तर तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण दिले. बघा पहिला नियम, हाताने टाळी वाजवायची, मुखाने दुसरा नियम मुखाने नाम घ्यायचं आणि मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. नियम लक्षात आले तीन, हो की नाही? हो ना? हा. हाताने, मुखाने, हाताने, मुखाने, हाताने, चालू दे दिवसभर. बघा घेणार ना सगळेजण नाम? नक्की? चलो आओ जी पवन कुमार पधारो. बघा आता मी आताच काय सांगितलं, हाताने टाळी वाजवायची, मुखाने नाम घ्यायचं. पण कोणी कोणी घेतलं? तुम्हाला तुमच्या चुपलीची शपथ आहे. कोणी कोणी घेतलं? कोणीच नाही घेतलं महाराज. म्हणजे सगळं डोक्यावरून गेलं. बघा अभंग कोणाचा आता बोलत सर चला. मुलांनो तुम्हाला एक माझा प्रश्न आहे, तुम्ही शाळेत असता त्यावेळेस कोणाचं ऐकता? बोला बोला. बरोबर, कोणाचं? शिक्षकाचं ऐकता. आता कोर्टातली केस सुटेपर्यंत आपल्याला कोणाचं ऐकावं लागतं? पुरुष मंडळ वकिलाचं ऐकावं लागतं. मग कीर्तन संपेपर्यंत कोणाचं ऐकायचं? महाराजांचं ऐकायचं. मग बघा आता तुम्ही म्हणाल, आता इथं ज्ञानाने वयाने सगळेच कलाकार माझ्यापेक्षा मोठे आहेत. आता खाली बसलेलीही तेही माझ्यापेक्षा ज्ञानाने मोठे आहेत आणि वयाने सुद्धा मोठे आहेत. तसेच गायनाला उभं राहिलेले ते सुद्धा माझ्यापेक्षा ज्ञानाने वयाने मोठे आहेत. तुम्हाला तराजू माहिती आहे का? तराजू बसलेले माहिती आहे ना? बरोबर. आता काही काही जणांना माहित नाही, ह्यांना माहिती नसेल, कारण आता काटा आला आणि सगळा घाटा झाला. महाराज मला सांगा, ज्या पारड्यामध्ये वजन जास्त असतं ते पारड वरी असतं, बरोबर? रेंज मध्ये या, कुठं असतं? खाली असतं, बरोबर ना? आणि ज्या पारड्यात वजन कमी आहे ते पारड कुठं असतं? वर असतं. मग तसंच आहे, आम्ही सगळी उभा राहिलो म्हणजे आम्ही कसे ज्ञानाने वयाने कसे? ह्यांचं नाही बरं का, हे ज्ञानाने वयाने मोठे आहेत. माझं धरा, मी कशी आहे ज्ञानाने वयाने लहान आहे, वय पण माझं काय लय नाही, मी दिसायला मोठी दिसते पण महाराज मी आता दहावीला आहे. मग बघा तुम्ही सगळे ज्ञानाने वयाने माझ्यापेक्षा कसे आहेत? मोठे आहेत. काही चूक झाली तरी तुमचं लेकरू म्हणून समजून घ्या. विठ्ठला विठ्ठला.
अभंग कोणाचा आहे? किती चरणाचा आहे? चार चरणाचा आहे. कोणाला म्हणायचं हो जगद्गुरु तुकोबाराय? कोण जगद्गुरु तुकोबाराय? ऐका, दोनच मिनिटात सांगते जगद्गुरु तुकोबाराय कोण. घरात नाही आन, दारात नाही मान, तरी सुद्धा चित्तात समाधान म्हणजेच माझे जगद्गुरु तुकोबाराय. आणखीन ऐका जगद्गुरु तुकोबाराय कोण? कोणाला म्हणायचं जगद्गुरु तुकोबाराय? घरात फुटका माठ, मोडका खाट, तरी सुद्धा वैकुंठाची वाट म्हणजेच माझे जगद्गुरु तुकोबाराय. आणखीन ऐका, कोणाला म्हणायचं जगद्गुरु तुकोबाराय? जगद्गुरु तुकोबाराय कोण? जगद्गुरु तुकोबाराय माझे गुरु, मृदुंगाचार्यांचे गुरु, गायनाचार्यांचे गुरु, तुम्ही सगळे श्रोते मंडळींचे गुरु. इथून पुढे कीर्तन सुरू. विठ्ठल. अहो माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा काय अधिकार होता? अरे नुसतं जगद्गुरु तुकोबारायांचं नाव घेतलं ना तर यमाला थरकाप सुटतो महाराज. एवढे अधिकार संपन्न माझे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. आणि महाराज आज ज्याच्या निमित्त इथं कीर्तन चालू आहे ना ते म्हणजे आपले ज्ञानेश्वर महाराज. महाराज ज्यांना कोणी नाही ना त्यांचे सर्वस्व कोण असतील ना तर ते ज्ञानोबाराय आहेत. ज्यांचा सांभाळ करणारे कोण नाहीत ना त्यांचा सांभाळ करणारे म्हणजे ज्ञानोबाराय आहेत महाराज. ज्यांना आई नाही, ज्यांना वडील नाहीत त्यांचा सांभाळ ज्ञानोबाराय करतात. अनाथाची माय बघा, मग त्यांचा सांभाळ करणारे कोण असतील ना तर माझ्या ज्ञानोबाराय आहेत महाराज. किती सहन केलं महाराज, त्यांना किती त्रास भोगावा लागला तरी सुद्धा त्यांनी हार मानली नाही. आपल्या लहान लहान भावंडांना सांभाळलं. आई वडील नसल्याचं दुःख काय असतं ते माझ्या ज्ञानोबारायांना समजलं, ते माझ्या ज्ञानेश्वर महाराजांना सम समजलं महाराज. म्हणून ते आज सगळे आपल्या आई आहेत, वडील आहेत, कोण? ज्ञानोबाराय. म्हणून ज्यांचा अभंग घेतलाय आणि ज्यांच्या निमित्त जिथं कीर्तन चालू आहे, ज्यांच्या सोहळ्यानिमित्त जिथं कीर्तन चालू आहे त्यांचं एकदा भजन करू. हात वर करा सगळेजण. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. कोणी कोणी म्हणलं बघा, कोणीच म्हटलं नाही. हेच थोर भक्ती आवडत देवा, हीच नाही बरं का, तुम्ही म्हटलं नाही ही भक्ती नाही, देवाला हेच थोर भक्ती आवडते देवा. बघा, अभंगाची सुरुवात करण्यापूर्वी, अभंगाकडे वळण्यापूर्वी बघा, हे अभंगाचा पहिला शब्द काय? हेच थोर भक्ती आवडते देवा. हे अभंगाचं काय आहे? पहिलं चरण आहे. हीच थोर भक्ती आहे, हीच देवाला आवडते. कोणती? ज्यांनी ज्यांनी आता प्रामाणिकपणे भजन केलं ना, ती भक्ती देवाला आवडते. मग त्याच्यासाठी काय करावं लागतं? संकल्पावी माया संसाराची. हा जो संकल्प आहे ना संसाराचा, त्याला आधी काय करायचं? बाजूला करायचं, त्याला बाजूला काढून टाकायचं. आता बघा, काही काही जणांचं घरी लक्ष असेल, त्यांनी भजन केलं नाही. काही काही जण म्हणत असतील, पोरगं काही करत असेल, पोरगी काही करत असेल, ते कुठं गेले असतील, हे कुठं गेले असतील. ही भक्ती देवाला आवडत नाही. सगळ्या ज्यांनी ज्यांनी भजन केलं ना, सगळं विसरून त्या ज्ञानोबारायांचं तुकोबारायांचं भजन केलं ना, हीच भक्ती देवाला आवडते. म्हणजे संसाराला बाजूला ठेवून जो संसाराचा संकल्प करतो ना, हीच भक्ती देवाला आवडते. मग ही भक्ती जेव्हा देवाला आवडते तेव्हा आपण काय केलं पाहिजे? ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. त्या देवावर एवढा विश्वास ठेवा की त्यानं जसं ठेवलंय तसं राहा. एवढा विश्वास ठेवा की तो कधी आपल्या बरोबर वाईट करणार नाही. एवढा विश्वास त्या जगाच्या मालकावर ठेवा आणि त्याने ठेवलंय तसं आनंदी राहा. जर आपण त्याने ठेवलंय असं नाही राहिलो तर भोगणे ते फळ संचिताचे. बघा, आपल्याला आपल्या कर्माचं फळ भोगावं लागणार आहे. फक्त आपल्या आयुष्यात दुःख आणि दुःख येणार आहे, पण कधी? जेव्हा आपण कर्म चांगले करत नाही. म्हणून कर्मावर विश्वास ठेवा. यापुढे जगद्गुरु तुकोबाराय जाऊनच सांगतात, याच्यातून एक उपाय आहे. याच्यातून काय आहे? उपाय आहे. काय? तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. हा जो सगळा संसार आहे ना, हा जो संसाराचा भार आहे ना, तो आपण काय करू? देवाच्या पायी घालू. असा माझ्या मते प्रत्येक जण आपल्या आपल्या ह्याने वेगळा वेगळा अर्थ सांगत असतात, पण माझ्या मते हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल. बघा महिला मंडळ, मला तुम्हाला एक माझा प्रश्न आहे. तुम्हाला फक्त कीर्तन ऐकायचं, ऐकून मोकळं व्हायचं का समजून घ्यायचं? बोला बोला. समजून घ्यायचं म्हटलं, बरोबर. मग त्याच्याकरता आता तुम्हाला सुद्धा कष्ट घ्यावं लागेल, तुम्हाला सुद्धा नीट लक्ष द्यावं लागेल. पण आपलं लक्ष इकडं नसतंय. काही काही जणांचं असेल, पण आपले काही काही जणांचं इकडं लक्ष नसतंय. मग बघा, विठ्ठल विठ्ठल.
बघा, भक्ती कळते सगळ्याला पण वळत कोणालाही नाही. भक्ती सगळ्याला कळते, कशी करावी काय करावी सगळ्याला कळते. बघा एक छोटासा दृष्टांत तुम्हाला सांगते. आता ज्ञानोबारायांचं मंदिर आहे, बरोबर? मला सांगा, ज्ञानोबारायांचं दर्शन घेण्याकरिता माणसं काय करतात? लाईन लावतात, बरोबर? बरोबर ना? लाईन लावतात. आता समजा दरवाजापासून लाईन लागलेली आहे, मग आपल्याला चप्पल कुठं काढून ठेवावी लागेल? बोला बोला, बाहेर काढून ठेवावी लागेल. मग मला प्रामाणिकपणे उत्तर द्या बरं का, चप्पल आपण दरवाजात बाहेर काढली आणि तुम्ही तिथं माऊलींचं दर्शन घेण्याकरता समाधीपशी गेलात, मला सांगा प्रामाणिकपणे उत्तर द्यायचं, कोणी सुद्धा खोटं बोलायचं नाही. तुमचं लक्ष माऊलींकडे असेल का चपलीकडे असेल? खरं बोलले बघा, बरोबर आहे ना? हा, मग ही का भक्ती खरी, पळते मन बाहेर, देह देवा पुढे, लक्ष जोड्यावरी. म्हणजे महाराज आपलं कसं आहे, भक्ती कळते सगळ्याला पण वळत कोणाला नाही. मग तेच सांगते, आता इथं बसले ना, काही काही जणांचं लक्ष कीर्तनात आहे पण काही काही जणांचं कुठे आहे माहिती नाही. मग बघा, जोपर्यंत तुम्हाला कीर्तन ऐकायचं कसं, कीर्तन ऐकून काय फायदा होतो ते कळत नाही, तोपर्यंत तुम्ही नीट कीर्तन ऐकणार नाही. बघा, कीर्तनकार प्रत्येक वेळेस महत्वाचेच मुद्दे मांडत असतो, जो तो ज्याच्या त्याच्या परीने सांगत असतो. काही जण दृष्टांत देऊन सांगतात समजवून सांगण्याकरता, काही जण उदाहरण म्हणजे काही ज्याच्या त्याच्या परीने जो तो समजावत असतो. मग तुम्हाला शंभर टक्क्यापैकी दहा जरी टक्के घेता आलं ना तरी सुद्धा तुम्हाला त्याचं फळ भेटणार आहे. पण तेवढं लक्ष देऊन आपण ऐकलं पाहिजे आणि ते फक्त ऐकून चालत नाही, ते आत्मसात केलं पाहिजे, ते आपण आत्मसात केलं पाहिजे. मग बघा, जोपर्यंत तुम्हाला कीर्तन ऐकण्याचा फायदा कळणार नाही ना तोपर्यंत तुम्ही कीर्तन नीट ऐकणार नाही. एक दृष्टांत तुम्हाला सांगते, मला सवय आहे दृष्टांत द्यायची. मग बघा, एका गावामध्ये एक माणूस होता, एक व्यक्ती होता बरं का. तो कधीच देवाला जात नव्हता, कधीच देव देव करत नव्हता. तो कधीच म्हणजे कधीच देवाला गेला नाही. त्याला देव म्हणजेच काय माहिती नव्हतं महाराज. पण त्याला बायको अशी भेटली की ती देवाशिवाय राहत नव्हती. महाराज सकाळी तिची सुरुवात देवपूजा केल्याशिवाय होत नव्हती. नवरा असा की जो कधी देवाला गेला नाही आणि बायको अशी जिची सुरुवात देवपूजा केल्याशिवाय होत नाही. महाराज जमल का ह्यांचं? पण महाराज नवऱ्याचं बायकोवर प्रेम होतं. मग बघा, ही म्हणाली काही पण करून नवऱ्याला सुधरावावं. महिला मंडळ झोपले की काय? बघा, काही पण करून नवऱ्याला सुधरावावे लागेल. मग महाराज ह्यांनी काय केलं, ही म्हटली, ही संध्याकाळी कामावरून घरी आला. घरी आल्याच्या बरोबर ही म्हणली, अहो ऐकता का? ती म्हणला बोल काय काम आहे. ही म्हणली आपल्या गावात सप्ताह बसलाय. ती म्हणला मग? ती म्हणली तुम्ही मला एक प्रॉमिस करा. काय? तुम्ही मला वचन द्या की माझं वचन तुम्ही मोडणार नाही, तुमचं माझ्यावर प्रेम आहे ना? तो म्हणला हो. त्याच्याकरता तुम्हाला सिद्ध करावं लागेल. तो म्हणाला काय करावं लागेल? ती म्हणाला तुम्हाला आधी तुम्ही मला आधी वचन द्या. त्याने तिला वचन दिलं. ही म्हणाली तुम्ही मला वचन दिले, आता ऐका, आपल्या गावात सप्ताह बसलाय, सात दिवस कीर्तन होतात, तुम्ही तिथं जायचं आणि काय करायचं, बसायचं. तुम्ही तिथं जायचं आणि बसायचं. महाराज ती म्हणाला मी आयुष्यभर कधी देव देव केला नाही, आता तुझं ऐक ना. ती म्हणली तुम्ही मला वचन, महिला मंडळाला माहिती आहे ह्यांना कसं गोत्यात आणायचं ते, बरोबर ना? हा ठीक आहे म्हणाला, मी कीर्तनाला जातो. महाराज दुसऱ्या दिवशी तो कामावरून घरी आला, फ्रेश वगैरे झाला आणि कीर्तनाकरिता गेला. आता मला सांगा, जो कधी माणसात नाही राहिला, जो कधी माणसांना नीट नाही बोलला, ते आल्याच्या आधी रिॲक्शन काय असेल? जो कधी तिथं कीर्तनालाच गेला नाही, जो कधी देवळात जात नाही, आल्या आल्या माणसांची रिॲक्शन काय असेल? या. तो कधी देवळातच जात नाही आणि तो एखाद्या वेळेस आला तर माणसं काय म्हणतात, या, कधी नाही ते आज आला. म्हणून ते म्हटले या. महाराज अशी पुढं बसलेली मंडळी होती, त्यांनी त्याला जागा दिली, ते म्हटले बसा. आता हे तीन शब्द मी तुम्हाला सांगणार आहे, ते शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे बरं का. पहिल्यांदा काय म्हटले, आल्या आल्या या. नंतर काय म्हटले, बसा. महाराज सगळं झालं, कीर्तन चालू झालं, महाराज पंचपदी झाली, महाराज आले, महाराजांनी कीर्तन चालू केलं, पण महाराज हे कीर्तनात झोपलं, ह्यांनी काहीच ऐकलं नाही. जसं कीर्तन चालू झालं तसं हे कीर्तनात येऊन झोपलं. महाराज झोपलं आणि कीर्तन संपल्यावर सगळेजण निघून गेले. आता सगळे निघून गेले, ही जरा सर्किट दिमागाचा, ह्याला कोणी उठवावं. मग महाराज हे सगळं गोळा करायचं काम कोणाकडं असतं? मंडपवाल्या दादाकडं असतं. महाराज ते आले आणि म्हटले जा. ते दुसरं काहीच बोलले नाही. हलवलं आणि ते काय म्हटले, जा. पहिला शब्द काय, या. दुसरा शब्द काय, बसा. आणि तिसरा शब्द काय, जा. महाराज ही घरी गेलं, दार वाजवलं, बायकोने दार उघडलं. जसं बायकोने दार उघडलं तसं हा आतमध्ये गेला. बाई बायकोला म्हणाला, ऐक मी कीर्तनाला जाऊन आलो. ती म्हणाली हो. महाराज ती म्हणाले तुम्ही कीर्तन ऐकलं? तो म्हणाला हो मी कीर्तन ऐकलं. महाराज तीन शब्दाशिवाय दुसरं काहीच बोलला नाही. म्हणजे महाराज मा-, माणसांना महाराजाची चूक सांगतात, त्यांची सांगत नाही. आता महाराज म्हणले होते का या न बसान जावा, ती काय म्हटला महाराज या तीन शब्दाशिवाय काहीच बोलले नाही. ती म्हणाली कोणते तीन शब्द? ती म्हणाला या बसा आणि जावा, या तीन शब्दाशिवाय दुसरे काहीच बोलले नाहीत. आता हिला माहित होतं महाराज असे बोलणार नाही, ही कीर्तनात जाऊन झोपलं, हिला कळलं. पण ती म्हणाली ह्याला जर मी आजच सांगितलं की तुम्ही कीर्तनात जाऊन झोपले तर ही उद्या कीर्तनाला जाणार नाही. मग ही काय म्हटली, अहो हे एक मंत्र आहे, हा ह्याचा जाप केल्याच्या नंतर आपल्याला धन मिळतं, दौलत मिळते, संपत्ती मिळते, देव जे पाहिजे ते आपल्याला देतो. आता महाराज ह्याला वाटलं खरंच आहे काय की बायको झोपायला गेली, आता ही कीर्तनातून झोपून आलं होतं. महाराज ही कीर्तनातून झोपून आलं होतं म्हणून हे हॉलमध्ये जाऊन बसलं आणि हे त्या मंत्राचा जाप करत बसलं. कोणत्या? या बसा जावा. महाराज हे असं जाप करत होतं, या बसा जावा, या बसा जावा, या बसा जावा. मग महाराज हळूहळू त्याला काय झाली, झोप लागली. जशी झोप लागायला लागली तसे मंत्राचा जाप काय झाला, या बसा जावा. म्हणजे काय झालं, हळूहळू व्हायला लागला, बरोबर. मग बघा तेवढ्यात महाराज खिडकीतून एका चोराने उडी मारली. तसंही म्हटलं या, चोराला वाटलं बघितलं काय की. महाराज चोर जसा पळायला लागला तसं ते म्हटला बसा. ही म्हणला तर ह्याने आपल्याला पकडले, हे आपल्याला पोलिसात देणार, हे आपल्याला पोलिसात द्यायच्या आधी आपण हेतून सुटका करू. ती म्हणाला तुमच्या पाया पडतो. त्याने एक रुमाल हातरला, त्याच्यावर होतं नाही एवढं चोरून आणलेलं सोनं ठेवलं, पैसे ठेवले, दागिने ठेवले. आणि ती म्हणला मला आता जाऊ दे. हे म्हटला जा. महाराज चोर पळून गेला. सकाळ उठल्या उठल्या ती म्हणत त्याला पुढं काय दिसलं, सोनं दिसलं. त्यांनी बायकोला हाक मारली, होय ग तुम्ही अशीच मारता ना, इकडे ये. महाराज बायको आली. बायको म्हणाली काय झालं? नवरा म्हणाला लय देवाचं नाम जप करती म्हण, तुझ्यापेक्षा माझ्यात माझ्या भक्तीत ताकद जास्त आहे. अगं तू आयुष्यभर झालं त्याचं नाव घेते, त्याने तुला फळ काय दिलं? अगं मी आज रात्रीच फक्त त्याचं नामजप केलं तर बघ एवढं मला त्यांनी फळ दिलं. इथं नका बघू, तिथं होतं ते, इथं सोनं नाही. बघा ती आता मंत्र देणारी गुरु कोण होती? तीच होती. ती म्हणाले देवाला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बघायचं काय?
उद्या संध्याकाळपर्यंत कळेल. बघा, आता मंत्र देणारी कोण होती? हीच होती. तिला माहिती आहे हा काय मंत्र नाही. मला सांगायचंय काय की आपण देवाचं नामस्मरण त्यांनी मनातून नामस्मरण केलं का? त्याला माहिती होतं का हे मंत्र नाही ते? मग खोटं खोटं नामस्मरण केलं तर देव एवढं देतो. मग मनापासून अंतकरणातून जर त्याचं नामस्मरण केलं तर तो का नाही देणार? नक्कीच देईल ना. पण त्याला काय लागतं? प्रेम लागतं, अंतकरणातून भाव लागतो. बघा, देव काय दादा प्रमाण, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला.
देव भावाचा भुकेला.
हा बघा, देव कशाचा भुकेला आहे? भावाचा भुकेला आहे बरं का. देवाला आजकालची माणसं देवाच्या अंतकरणातून निष्ठेने भक्ती करत नाहीत, वरवरची करतात. पुरुष मंडळ सकाळचा हरिपाठ करतो तो कसा? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, अगं चहा झाला की नाही, बरोबर ना? पुण्याची गणना कोण करी, तबक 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 कोंबड्या घराशी, बरोबर आहे ना? म्हणजे आपण अंतकरणातून मनापासून देवाची भक्ती करत नाही. मग बघा, असली भक्ती देवाला आवडत नाही. देवाला भक्ती आवडते, पण कशी? अभंगाचं पहिलं चरण. ह्याची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. बघा, हीच थोर भक्ती. आता भक्ती हा विषय आला, भक्ती हा विषय आला, पण आता मला सांगा, आपण भक्ती म्हटलं की काय म्हणतो? भक्तीचा सगळ्यात जास्त प्रकार कोणता? काल काय धरली? एकादस, उपवास, बरोबर? भक्ती म्हटलं की आपण काय म्हणतो? उपवास धरणं म्हणजे भक्ती. आता उपवास धरू नका या मताची मी नाही, या मताची मी अजिबात नाही. पण महाराज, उपवास जर आपण धरत असेल पण मनामधून जर दुसऱ्या विषयी विषयी शिवेगाळ करत असेल तर त्या उपवास धरण्याचा काहीच फायदा नाही. एक वेळेस उपवास धरू नका, उपवास धरू नका, पण दुसऱ्यासोबत नीट बोला, दुसऱ्याला शिवीगाळ करू नका, दुसऱ्याविषयी वाईट चिंतन करू नका. बघा, उपवास केलेला तुम्हाला वाटत असेल देव बघत असेल, तीन टाइम शाबू खाऊन उपवास होतो का? नाही महाराज. म्हणजे एक वेळेस उपवास धरू नका, पण अंतकरणातून दुसऱ्याविषयी शिवीगाळ करू नका, हाच तुमचा खरा उपवास असेल. बघा, आपण जर तीर्थक्षेत्रे करत असेल, तीर्थक्षेत्राला जात असेल आणि घरात असलेल्या आई वडिलांना शिवीगाळ करत असेल, त्याचा उपयोग आहे आहे का? नाही महाराज, त्याचा काहीच उपयोग नाही. ऐका, माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. ज्यांना आई वडील आहेत ना त्यांना तीर्थाला जायची गरज नाही, त्यांना कोणतंच तीर्थक्षेत्र करायची गरज नाही.
तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. हे मी नाही म्हणत, कोण म्हणतात? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. आई वडील काय आहेत तर देवाचे स्वरूप आहेत. काय आहेत? देवाचे स्वरूप आहेत. आई वडिलांच्या बघा, आई वडिलांची जर आपण सेवा केली, आई वडिलांच्या सेवेची ताकद ऐका. पुंडलिका काय केले? परब्रह्म उभे केले, बरोबर ना? त्या परब्रह्माला, जगाच्या मालकाला विठेवर उभा करण्याची ताकद कशामध्ये असेल ना तर ती आई वडिलांच्या सेवेमध्ये. बघा, आपण आता कायम पंढरपूरला गेला असाल गेला असाल बरोबर ना? पंढरपूरला सगळेजण गेला असाल, पण त्या जगाच्या मालकाच्या आधी, जगाच्या बापाच्या आधी, पंढरीश पांडुरंगाच्या आधी ज्याचं दर्शन घेतलं जातं तो कोण हो? भक्त पुंडलिक. त्याचं कधी चरित्र ऐकलंय ऐकलंय? बघा, तो किती पापी होता हो आधी. अरे आई वडिलांना ज्या वेळेस भक्त पुंडलिक तीर्थाला निघाले होते ना, त्यावेळेस महाराज त्यांच्या बरोबर त्यांची आई होती, वडील होते आणि त्याची बायको सुद्धा होती. महाराज बायको पुंडलिकाची कशी होती? लाडकी होती. आता चालून चालून आई वडील थकले. आई वडील म्हणाले, पुंडलिका आता माझ्याच्यानी काही चालणं होत नाही. पुंडलिक म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला काय करतो, खांद्यावरती घेतो. पण महाराज तेवढ्यात बायको म्हणाली, अहो मला पण चालणं होत नाही, माझं पण पाय दुखतायत. महाराज बायको लाडकी होती, त्यामुळे पुंडलिक म्हणाला आई वडिलांना खांद्यावर घ्यायचं आणि बायकोला चालवायचं हे काय बरोबर वाटणार नाही का? कारण पुंडलिक पुंडलिकाची बायको कशी होती? लाडकी होती. महाराज पुंडलिकाने काय केलं, आई वडिलांच्या गळ्यामध्ये दोरी टाकली आणि बायकोला खांद्यावर घेतला आणि पुंडलिक कुठं निघालाय? तीर्थाला. महाराज तीर्थाला जात असताना त्याला कुकुट स्वामींचा आश्रम दिसलं. त्यावेळेस त्यांनी कुकुट स्वामींना विचारलं, तीर्थाला जायचा रस्ता कुठे? त्यावेळेस कुकुट स्वामींनी सांगितलं, मला तीर्थाला जायचा रस्ता माहिती नाही. त्यावेळेस पुंडलिक म्हणाला, तुम्हाला महात्मा कोणी केलं? तुम्हाला तीर्थाला जायचा रस्ता माहिती नाही, मग तुम्हाला महात्मा कोणी केलं? त्यावेळेस कुकुट स्वामी म्हणाले, मला तीर्थाला जायचा रस्ता माहिती नाही का? कारण मी कधी तीर्थाला गेलो नाही, मी कधी तीर्थक्षेत्र केलं नाही. त्यावेळेस भक्त पुंडलिकाने पाहिलं की त्यांचं एवढं मोठं आश्रम आहे, भलं मोठं आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये त्याची बायको इतकी सुंदर नव्हती, एवढ्या सुंदर तीन स्त्रिया तिथं झाडून काढण्याचं काम करत होत्या. त्यावेळेस कुकुट स्वामी म्हणाले, एवढं मोठं माझा आश्रम आहे, तुला वाटत असेल हे तू सुद्धा करू शकतो, पण काय त्याच्याकरता करावं लागेल? कुकुट स्वामी म्हणाले, त्याच्याकरता आई वडिलांची सेवा करावी लागेल. महाराज भक्त पुंडलिकाच्या डोळ्यातून पाणी आलं. भक्त पुंडलिक म्हणाला, मी आजपर्यंत कधी आईवडिलांना नीट बोललो नाही. मी तीर्थाला जात असताना बायकोला खांद्यावरती घेतलं आणि आईवडिलांच्या गळ्यात दोरी टाकून त्यांना फरफटत आणलं. पण महाराज त्या दिवशी भक्त पुंडलिकाला त्याची चूक कळाली आणि त्या दिवसापासून भक्त पुंडलिकाने आईवडिलांची सेवा करायला चालू केली. म्हणून तर म्हणतात आणि मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. बघा मग महाराज आधी भक्त पुंडलिक कसा होता? भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बाबाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. आधी असताना कसा होता? पापी होता महाराज, पण नंतर आई वडिलांची सेवा केली म्हणून त्या परब्रह्माला उभं करण्याची ताकद कशामध्ये असेल ना तर ती आई वडिलांच्या सेवेमध्ये. म्हणून आई वडिलांची सेवा करा ना, आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. महाराज कर्माची गती एवढी फास्ट आहे की आता आपल्याला इथंच करायचंय आणि इथंच फेडायचंय. ज्याने कर्म केले त्यालाच त्याचं फळ भोगावं लागणार. एक छोट केले कर्म झाले त्याची भोगा आले, जसं कर्म कराल तेच भोगावं लागणार आहे. बघा आता चार चार दिवसातून कीर्तन होणं एवढी सोपी गोष्ट नाही. पण तुम्हाला एक आठवलं म्हणून सांगू का? बघा माणूस किती बी गोरा गोमटा असू द्या, किती पण गोरा असू द्या, त्याच्या चेहऱ्यावर स्माईल नसू द्या, ते कसं दिसतं? फुटलेल्या गौरीगत दिसतं महाराज, बरोबर ना? आणि विठाला विठाला. आणि किती जरी काळा कुटकुटीत असू द्या, त्याच्या तोंडावर हसू असू द्या, ते फुललेल्या कमळागत दिसतं, बरोबर ना? हा बघा आमच्या मृदुंगाचार्य दिवसातून चार चार कीर्तन करतात. आता चार कीर्तन होणार आहेत महाराज, तरी सुद्धा ते फुललेल्या गुलाबागत दिसतात महाराज. आमचे गायनाचार्य दोन्ही असतील, हे दादा असतील, ते बघा कसे कमळाच्या फुलागत दिसतात. आणि तुम्ही का सूर्यफुलागत बसलाय? फ्रेश बसा ना. झालं, जास्त वेळ घेणार नाही. मला पण, मी पण समजू शकते महाराज बदलू नयेत, महाराजांचं काय जात शाल नाही म्हणताय. बघा बरोबर आहे, महाराज बदलू नयेत, पण तुम्ही सगळे ऐकायला तेच आहेत, गायन करायला तेच आहेत, मृदुंगा वाजवायला तेच आहेत, तुम्ही सगळे कंटाळणार, बरोबर आहे. बघा सगळ्यांनी एकदा मधलं भजन करू. विठोबा रखुमाई.